रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यातील संघटन कौशल्याचा भाजपाला जिल्ह्यात फायदा होईल, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी दिली.
माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. या प्रवेशासंदर्भात सोलापूर जिल्ह्यातून तसंच मोहिते पाटील समर्थकांमधून जोरदारपणे समर्थन केलं जात आहे. दरम्यान मोहिते पाटील आणि अक्कलकोटचे माजी आमदार ज्येष्ठ नेते सिद्धरामप्पा पाटील यांचे ऋणानुबंध राहिले आहेत. युवा फळीतून रणजितसिंह मोहिते पाटील आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांचाही सलोख्याचा संबंध आजपर्यंत राहिलाय. पक्षविरहित राजकारण करत असताना रणजितसिंह आणि शिवानंद पाटील यांचं मित्रत्वाचं नातं कायम राहिलंय. रणजितसिंह मोहिते पाटील आणि शिवानंद पाटील हे 1989 पासून राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी युवक काँग्रेस आणि नंतरच्या काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याबरोबर त्यांनी काम केलंय. एक चांगलं मित्रत्वाचं नातं रणजितसिंह मोहिते पाटील आणि शिवानंद पाटील यांच्यामध्ये आहे. दरम्यान रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा प्रवेशासंदर्भात बोलताना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवानंद पाटील यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये असलेलं संघटन कौशल्य याचा पक्ष बळकटीकरणासाठी जिल्ह्यात निश्चितच भाजपला फायदा होईल असा विश्वास व्यक्त करीत रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा पक्ष प्रवेशाला आपल्या शुभेच्छा दिल्या आहेत.
पाटील मी 1990-91 पासून आमची राजकारणाचं याच्या अगोदर आमचे संबंध पहिल्यापासून जुळलेले आहे. कारण रणजितसिंग मोहिते पाटील जेव्हा अकलूजचे सरपंच झाले, त्यांचं संघटना कौशल्य, कार्यकर्त्याला जवळ कसं घेणे आणि कसं मार्गदर्शन करणे, चांगलं त्यांच्या कौशल्य असल्यामुळे त्याला महाराष्ट्राचं अध्यक्ष म्हणून नेमले. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचं अध्यक्ष होते. जेव्हा महाराष्ट्राचं अध्यक्ष होतं तेव्हा रणजितसिंग मोहिते पाटील आणि मी पूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, नागपूर सर्व नागपूर, सर्व नाशिक, सर्व महाराष्ट्रामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. त्यांच्यासोबत असताना मला असा अनुभव आला, जेव्हा मी दिल्लीला परिवर्तन चिंतनचं शिबिरला जेव्हा मी दिल्लीत होतो, एक 8 दिवसाची शिबिरमध्ये आम्ही महाराष्ट्राचं येणारे सर्व जिल्ह्यातले अध्यक्ष होते, त्यांच्यासोबत आलेले कार्यकर्ता मी जवळून पाहिलो. रणजितदाची यांची संबंध आणि त्यांची नाळ काय, राजकारणामध्ये चढ उतार असतात. त्यामुळे मी नंतर बीजेपीत प्रवेश केलो, वडील आमदार झाले तर दादा राष्ट्रवादी होता. दादा आता जे जेव्हा बीजेपीत प्रवेश झाला, पश्चिम महाराष्ट्राचा हा मोठा फायदा ठरेल. सोलापूर नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दादाची संबंध नागपूर, धुळे, जालना हा एरियामध्ये, कोल्हापूर, सातारा, पुणा याच्यामध्ये दादाची मोठी सिंहाची वाट असलेले मला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगला बळकट युवकमध्ये बळकटाचं निर्माण होईल. आला तर मोठं फळी त्यांच्या जिल्ह्यात ऑलरेडी आहे, ते फळीला नवजीवन, परत ते फळीला चांगले प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळं बीजेपीला चांगले दिवस बघायला मिळेल, ह्याच्यापेक्षा चांगले दिवस बघायला मिळेल असं मला वाटतं.